रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मानिक जी वक्तव्य केलेली होती त्याबद्दल अजितदादा पवार यांनी त्यांना सांगितलं होतं की बाबा बळीराजा आपला दैवत आहे आणि आज या प्रकारची विधानं आपण करू नका असं सांगितलं जो कालचं जे आ, विधान परिषदेमध्ये कामकाज तहकूब झाल्यावर मोबाईलवर ते काहीतरी करता येत हे आम्ही बघितल्यानंतर म्हणजे रोहित पवारने ट्विट केलं असं आम्ही ऐकलं आता ते काय करत होते कारण मला ते काय मोबाईलमध्ये कळत नाही म्हणून लहान मुलासारखे असे खेळ खेळत असतात मला काय वाटलं की रम्मी म्हणजे जाऊन कोकाडी साहेब आमच्या कुठल्या क्लबमध्ये मध्ये बसलेत तिथे काय खेळले आहेत नोटाच्या समोर आहेत असं आहे आणि आपण प्रसारमाध्यमांनी चालू केलं काय तुम्ही जाऊन बघितलं तर ते मोबाईलवर काहीतरी करतायत काम तहकूब झाल्यावर माणिकरावजी कोकाटे हा अतिशय मनानं चांगला प्रेमळ आणि थोडासा स्पष्ट वक्ता थो असा अशी व्यक्ती आहे मला वाटतं जवळ चार टर्म त्यांचे आहेत ते माझ्यावर आहेत परंतु शेतकऱ्यांच्या बद्दल ज्यावेळी वक्तव्य केलेलं होतं त्याबद्दल बहिराजा दैवत आहे ही राष्ट्रवादीची भूमिका आहे आता रोहित पवारांचं झालंय काय की त्यांना मी मागे सांगितलं होतं की त्याला फार घाई झालेली आहे अजितदादा पवारांची जागा घ्यायची म्हणून मला वाटतं जयंत पाटील साहेबांचा सुद्धा म्हणजे प्रसारमाध्यमांनी वाचलं की रोहित पवारांनी दबावनी घेतला आणि आता पक्ष जवळजवळ आता त्या रोहित पवारांच्या हातात दिल्याचं दिसतंय ठीक आहे त्यांचा पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे मला काय त्यावर बोलायचं नाही खरं आता हत्या ज्या आहेत आमच्या नेत्या माझी खासदार सुप्रियाताई त्यांच्याशी त्यांनी मतभेद करणे एवढीच माझी अपेक्षा आहे संजय राऊतांचं आज एक ट्विट पाहायला मिळालं चार मंत्र्यांना टच्यू देण्याच्या एकाच तळ्यात खूप नाही आता अमित शहा साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब त्यांना जर बोलले असतील तर काही मला माहिती नाही पण हे सरकार जे आहे ते अनैतिक पातळीवर आलेलं आहे ट्रॅपच्या माध्यमातून आलेलं हे सरकार आहे त्याचे पेंड्राईव अमित शहा आणि मोदींच्याकडे आहेत असं राऊतांचं म्हणतो आणि आता मुख्यमंत्री मोदी यांनी त्याच दिवशी सभागृहात सांगितलं नो हनी नो ट्रॅप वास्तविक अशी जर कधी असती तर किती हंगामा झाला असता ती पेंड्रीव कशी नाची उडी असती काय काय झालं असतं मला वाटते सबळ ते पुरावे नाहीत खोट असावं असं माझं मत आहे कारण जो वस्तुस्थिती असती आणि अधिवेशनासारखा एक सुवर्ण काळ त्यांना होता तर मला वाटते स्टंट करायचं आणि शासनाला बदनामी करण्याचं कट कारस्थान हे दिसतंय कोकट यांचा व्हिडिओ समोर आल्यानंतर काल लातूर मध्ये गाडा बघायला मिळाला छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण अक्षरशः जबाबदार पदाधिकाऱ्यांनी तुमच्या केली मी मी जे पाहिलं आणि आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब तिथे होते त्यांनी सुद्धा त्याला प्रतिक्रिया दिली की हे योग्य नाही ते काय पक्ष आमचं काय समर्थन करणार नाही परंतु खरोखरच काय घडलंय सुरज चव्हाणने जे विधान केलं किंवा पत्ते फेकले समोर आणून नंतर आवारच्या असं काहीतरी बोललं आता असं किती असलं तर पोलिसांच्या ताब्यात यायला पाहिजे होतं अशा प्रकारचं कृती करायला लोक त्यांनी बचाव करताना म्हटलं की पत्ते टाकणे किंवा निवेदन देणं ठीक होतं मात्र समोर येतात त्यामध्ये तसं ठीक आहे ना ते बदल पोलीस चौकशी करतील अशा गोष्टी निदान राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सर्व कार्यकर्त्यांनी टाळल्या पाहिजे विधिमंडळातला एकूण बोलणं विधिमंडळातली मारहाण त्यानंतर अशा प्रकारे झालेली मारहाण कुठेतरी नेत्यांबरोबर कार्यकर्त्यांनी देखील संयम बाळगला पाहिजे का कारण टीका केली की अशा प्रकारचे रिॲक्शन यायला लागले बरोबर आहे ना शेवटी आपण हे लोकशाहीचं राज्य आहे या लोकशाहीमध्ये अनेक लोकांचे मतमतांतर असतात त्याचा मुकाबला आपण असं विचारणाच केला पाहिजे असं गुद्यावरून चालणार नाही आणि शेवटी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिस आहेत ना त्याला पोलिसांच्याकडे जुळ टाकायचं रिकाम व्हायचं शक्तीपीठ महामार्गावरून दोन दिवसापूर्वी समर्थक शेतकऱ्यांनी ठिकाणी निवेदन दिलं सहा पट दराची मागणी करत त्यांनी आमचा सातपारा घ्या अशा पद्धतीचं केलं तर याचा विरोध मावळतो म्हणायचं काय आता शक्तीपीठ म्हणायचा वर्तमानपत्रामध्ये वाचलं आणि मी यापूर्वीसुद्धा सांगितलं होतं की मुख्यमंत्री महोदयांनी हे जाहीर केलेलं आहे की आम्हाला हे शक्तीपीठ रस्ता करायचा आहे कारण आम्हाला शेतकऱ्यांचे लाभायचं नाही आणि या शेतकऱ्यांच्यावर चर्चा करून लोकप्रति चर्चा करून जर शेतकऱ्यांचं समाधान होत असेल तरच रस्ता आम्ही करू अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे अजून काय पर्याय आमच्या समोर आलेले आहेत रस्त्याच्या लाईन्स आलेल्या आहेत त्यात कमीत कमी, -कमी शेतकऱ्यांचं कसं नुकसान होईल ते बघण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे आणि आपण शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन करण्याचा प्रयत्न आम्ही करू म्हणजे चेंज होऊ शकते जास्त बागायती जमीन जाणार जाणार नसतील आणि आणि समजा जिरायत असेल चांगला त्याला मोबदा मिळणार असेल आणि शेतकरी खुश होणार असतील तर ते होऊ शकायला काही अडचण नाही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भातल्या चर्चा सुरू झाल्यानंतर सुनील गटकरी म्हटले की आम्हाला हे भाजपला विचारावं लागेल यावरून मला काय त्याची कल्पना नाही त्यांनी परंतु वक्तव्य केलं हे खरं आहे भारतीय जनता पक्षाला आज आम्ही त्यांच्या सत्तेमध्ये आहोत त्यांना हो, विचारण्याची भूमिका त्यांनी घेतली आणि मला वाटते वस्तुस्थिती काय मी मुंबईला गेल्यावर समजावून घेऊन काय नाही तो काय घडलेला आहे ते प्रदेशाध्यक्ष मला भेटल्यानंतर समजेल राहुल पाटलांना राष्ट्रवादीमध्ये घेण्याच्या काँग्रेसला धक्का देण्याचा सवाल नाही सवाल काय आहे की काँग्रेस जे आता थोपटे साहेब आनंदराव थोपटे आयुष्यभर काँग्रेसमध्ये होते ते भारतीय जनता पक्षामध्ये गेले परवा जगताप म्हणून याचे आमदार होते माझी ते गेले अनेक जण जात आहेत आणि आपापला जे पुढचं भविष्य आहे ते ठेवण्यासाठी काही मंडळी प्रयत्न करत असतील तर मला त्यात काय वावग नाही राहुल पाटील राहुल पाटील जर पक्षप्रवेश करणार असतील तर आम्ही फार मोठ्या मनाने त्यांचं स्वागत करू आणि त्यांच्या त्यांच्या सगळ्या सहकार्यांच्या मागे आम्ही हिमालयासाठी उभं राहू आपण अशा करण्याची भूमिका घेतली त्याच वेळा ती भूमिका घेतलेली होती आता त्याबद्दल काय काही लोकांच्या शंका आहेत त्यांचा आपण गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करू नाही पण संचालक वाढीचा निर्णय हा बिनविरोध बिनविरोध कुटुंबाला वाटते त्यांना आपण समजावून सांगू अनेक तालुक्याला आज प्रतिनिधित्व नाही अनेक तालुक्याला ना प्रतिनिधी आज मध्ये प्रतिबिंध नाही आज शिरोळ तालुक्यामध्ये प्रतिबिंध नाही अनेक तालुक्यामध्ये प्रति गगनबावड्यामध्ये नाही जर सगळीकडे दुधाचं उत्पादन करणारे शेतकरी असतील तर त्यांच्या समस्या ऐकणार सुद्धा संचालक दिसलं पाहिजे या भूमिकेने चार संचालकांनी कायद्यात आहे ना ते आता आम्ही सगळीकडेच केली केले आम्ही आणि जास्त संचारक आले की मला वाटते की चांगला कारभार व्हायला ती मदत होईल उत्पादकांचा काय फायदा दूध उत्पादन म्हणजे त्यांच्या अडचणी समजून घ्यायला बरं पडतंय हे बघा जिल्हामध्ये ती बँक वर्षाला कर्ज देते आणि वर्षानं पेटून घेते दुधाचं असं नाही सकाळी दूध घालावं लागतं संध्याकाळी दूध घालावं लागतं कधी वासाच निघतं कधी कमी दर्जाचं येतं अशा अनेक तक्रारी या महिलांच्या विशेषता जास्त असतात म्हणून हा चोवीस तास जॉब आहे नाही आम्ही उमेदवारी मागितलेली आहे पक्षाकडे आम्ही काही जाहीर केलेली नाही आम्ही अश्वमेधचा आमचा घोडा आम्ही रिंगणात सोडलेला आहे आता नोंदणी करणं आता बाकीच्या निवडणुका वेगळ्या आणि ही निवडणूक वेगळी बाकीच्या निवडणुकीमध्ये मतदार येथे अंतिम असते आता मी मतदान केलं मला पुन्हा काही नोंदवायची गरज नाही मला पुन्हा मतदान करता येतं परंतु यात तसं नाही जर निवडणुकीमध्ये नोंदणी करावी लागते नोंदणी जास्त करेल त्याचा उमेदवार हक्क राहील आणि नोंदणी जास्त करण्याचं अभियान आमचं होतं आणि त्यानिमित्ताने आम्ही हा घोडा आमचा सोडलेला आहे रिंगणात आणि मला वाटतं आम्ही जास्तीत जास्त नोंदणी करू मी म्हटलं जास्तीत जास्त नोंदणी झाल्यानंतर हे मागचं वाक्य आहे आणि मग मग मी उमेदवारी मिळवून देण्याचा प्रयत्न करेल असं पुढचं वाक्य आहे क्लेम असणार आहे आता शरद लाड हे जे गेल्या वेळा निवडून आले हे फक्त कोल्हापूर जिल्ह्यामुळे निवडून आले अरुण लाड त्यांना बावन्न टक्के मतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिळाली सगळ्यात जास्त बहुमत मिळालं आणि त्यामध्ये कागल तालुक्यानं फार बहुमोल कामगिरी ह्या सगळ्या विधान परिषद केलेली केलेल्या राजेश पाटील वाटाळकर राहिले होते त्यावेळेला सारंग पाटील राहिले होते त्यावेळेला गेल्या वेळेला शरद पाटील राहिले होते त्यावेळेला आणि आता अरुण राहिले त्यावेळेला आणि त्यामुळं जास्तीत जास्त मताची नोंदणी जर झाली तर तिकीट मिळायला सोपं होईल मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि भाजपमध्ये थोडस वर्चस्व असलेलं बघायला मिळत होतं यामध्ये राष्ट्रवादी आता तिन्ही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी फार घासलेली आहे दादाजी निवडून आले ते शेवटी आले होते तुम्हाला आठवत असेल शरद पाटील आले निवडून आमचे सारंग पटेल आणि अरुण लाड हे दोन बनकुरी झाल्यामुळे आमची उमेदवारी पडली ह्याच्यावर राष्ट्रवादीचा अधिकार आहे हे तिकीट राष्ट्रवादीला मिळावं असा आमचा आग्रह असणार आहे आम्ही त्या युतीमध्ये पटवून देऊ आणि जास्तीत जास्त नोंदणी केल्यामुळं भयामानला उमेदवारी मिळावी असा आमचा आग्रह राहणार आहे उमेदवारीवर दावा केला असताना अरुण लाड यांनी काल मी अरुण लाडांना सांगितलं की आपण पाठिंबा द्यावा भयामानेला गेल्या वेळेला जीवाचं रान भयामाने तुमच्यासाठी केलेलं आहे हाडाच्या काड रक्ताचं पाणी हो केलेलं आहे आणि तुम्ही समर्थन द्यावा अशी भावना मी काल व्यक्त केलेली आहे